नमस्कार मी प्रतीक्षा डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत नज्जू पहलवान यांनी केलेल्या अतिक्रमणांवर कारवाई करा नज्जू पहलवान यांनी विविध ठिकाणी केलेल्या अतिक्रमणांवर कारवाई करावी अशी मागणी मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर पंकज जावळे यांच्याकडे विविध निवेदनाद्वारे करण्यात आली आहे यावेळी नगरसेवक नसमत यावेळी नगरसेवक समत खान सामाजिक कार्यकर्ते मुजाहिद कुरेशी मानवाधिकार परिषदेचे प्रदेशाध्यक्ष नवज शेख पप्पूभाई जहागीरदार मुजाहिद सय्यद खालिद शेख व अबभाई पत्रकार मौलाना शफीक कासमी सादिक मेंबर मुजाहिद शेख तन्वीर शेख जुबैर शेख उजेर सय्यद वाहिद हुंडेकरी मंसूर सय्यद समीर बेग आदी मान्यवर उपस्थित होते अवैध अतिक्रमण व ताबा घेतलेले प्रॉपर्टीजवर चांद सुलताना हायस्कूल एक वर्ष झालं त्याला कंप्लीट जे आम्ही आम्हाला मंजूर झालेली आहे आणि ते शाळेवर आम्ही काम करतो ये गेतला पासुन, लोग जे घेतल्यापासून समोरचे लोक जे त्यांनी पर्सनल अटॅक सुरू केलेले आहे आणि त्यांनी स्वतः सिंडिकेट भागात कोटला भागात मुकुंदनगर भागात ज्यांचे अवैध ताबे आहेत लई अवैध ताबे आहेत मुकुंदनगरमध्ये वीस गुंठे महानगरपालिकाची जागा बागडून तिकडं गाळे गाळे बांधण्यात आलेली आहे हे भाडे तत्वावर दिलेले आहे हे सगळं पाळावं हे आमचं निवेदन होतं आज आयुक्त आयुक्त साहेबाला आणि डिडीगेट भागात महानगरपालिकेची कचरबुंदी तोडून तिकडं एक बंगला बांधण्यात आलेला आहे ते बी पाळण्यात यावा ही आमची मागणी होती आज आयुक्त साहेबांनी आयु आयुक्त साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं हा दिवसाची आज कारवाई कर अतिक्रमण केस नाही करा अतिक्रमण केलेले प्रॉपर्टी लज्जू पैलवान नगरसेवक लज्जू पैलवान व त्यांचे सहकारी पूर्ण तोडी आज हे जे शहरात जे जीव पालवांवर त्यांचे जे सहकारी त्यांचे जे अतिक्रमण त्यासाठी आम्ही वर्षापूर्वी आयुक्त साहेबांनी तक्रार केलेली आहे त्या आति, अतिक्रमणाबाबत चिंडीगेट बाग असू खोटला असू मुकुंदनगर असो त्याच्यावर काही ॲक्शन न घेतल्यामुळे आज आम्ही आयुक्त साहेबांची आम्ही समक्ष भेट घेऊन त्यांना स्मरणपत्र दिलेलं आहे व आम्ही मागणी केलेली आहे याच्यावर आता तुम्ही आठ दिवसात काही कारवाई केली नाही तर आम्ही हे सगळे आमचे जे सहकारी आहे हे आम्ही आठ दिवसात तर त्यांना अंटिमेटेन दिलेलं आहे नाही तर आम्ही इथं उपोषणला बसणार व जे आमच्या तक्रारीची झेंडेगड भागात जे दरबार कंस्ट्रक्शन आहे ते जी बिल्डिंग झालेली आहे त्याची दखल ना घेतल्यामुळं तिथं एक महिनापूर्व महिनापूर्वी एक मोठा हासा झाला तिथं एक लहान सहा वर्षाचा मुलाचा मृत्यू झालेला ते आमची तक्रारची तवित दखल घेतली असती तर ही मोठी घटना घडलेली नसती तर आम्ही आयुक्त साहेबांना आम्ही समक्ष सगळे आमचे सहकारी भेटून आम्ही मागणी केलेली आहे ते आठ दिवसात ते त्यांच्यावर कारवाई करावी नाही तर अन्यथा आम्ही उपोषणला बसणार प्रतिनिधी मुंतजीर शेख डी एन ए मराठी अहमदनगर